शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2025साठी जी ई पीक पाहणी तर ती ई पीक पाहणी सुरू झालेली. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जरी पीक विमा भरलेला असेल आणि जरी तुम्ही ई पीक पाहणी केला नाही तर तुम्हाला भविष्यात जो पीक विमाचा लाभ मिळतो तर तो तुम्हाला मिळणार नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्ही पीक विमामध्ये जे पिकं लावलेली आहेत तेच पिकं तुम्हाला ई पीक पाहणी च्या दरम्यान त्यांची पाहणी तुम्हाला करायची. मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओमधून A to Z guide करणार आहे कशा पद्धतीने तुम्हाला तुमची स्वतःची ई पीक पाहणी तुमच्या मोबाईलमधून करायची. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधून एक ॲप डाउनलोड करावं लागेल, DCHचं ई पीक पाहणी. मित्रांनो, जुनं व्हर्जन नका डाउनलोड करू, लेटेस्ट अपडेट डाउनलोड करा. तुमच्या मोबाईलमध्ये जरी पहिलेच ते इन्स्टॉल असेल तर त्याला अपडेट करायला विसरू नका. अपडेट करून घ्या मित्रांनो, कारण खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आता चेंज झालेल्या आहेत. त्यानंतर तुम्ही जेव्हा पीक पाहणी कराल तर तेव्हा तुम्ही सगळी जी माहिती तर ती प्रॉपर भरा आणि तुम्ही पिकाजवळ जाऊनच हा ई पीक पाहणी करा मित्रांनो, कारण तिथं तुम्हाला दोन ॲक्युरेट फोटो लागणार आहेत. त्यामुळे तुम्हाला पिकाजवळ जाऊनच त्याची ई पीक पाहणी करायची. चला तर सुरू करूया. तुम्ही ई पीक पाहणी कशा पद्धतीने तुमच्या मोबाईलमधून करू शकतात.
तुम्हाला हा ई पीक पाहणी ॲप DCHचा आहे, त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला खातेदाराचं नाव इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ॲरोवर क्लिक करा, पुढे जाण्याचा जो ॲरो आहे त्याच्यावर क्लिक करा मित्रांनो. ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे आता लॉगिन आहे तर ते लॉगिन यशस्वीरित्या सक्सेसफुल झालेलं आहे. आता इथं पीक माहिती नोंदवा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर तुमचा जो गट क्रमांक आहे तोही निवडायचा आहे आणि खाली आल्यानंतर तुम्हाला इथं हंगाम खरीप निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पिकाचा वर्ग जो असेल तुमचा तो निवडा. तुम्ही जरी मिश्र पीक लावत असाल तर बहुपीक निवडा आणि तुम्ही जरी निर्बळ पीक लावत असाल तर एक पीक निवडा मित्रांनो. इथं मी एक पीक निवडून घेतो. त्यानंतर जो निर्बळ पिकाचा प्रकार आहे तर पीक आहे का फळबाग आहे तेही निवडून घ्या. त्यानंतर खाली पिकांची जे आहे पिकाचं नाव आहे तर ते पिकाचं नाव निवडून घ्या, तुम्ही जे पीक घेत असाल ते. मित्रांनो, तुम्ही पीक विमामध्ये जे पीक लावलेलं असेल तेच इथं. नंतर तुमचं जे पूर्ण क्षेत्र आहे तर ते पूर्ण क्षेत्र इथं भरून घ्या, जेही असेल ते. त्यानंतर खाली तुमचं सिंचनाचं साधन सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. त्यानंतर खाली सिंचन पद्धत कुठली, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, प्रवाही सिंचन जे असेल ते इथं तुम्ही सिलेक्ट करून घ्या मित्रांनो. इथं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे आणि तुमचा जो पीक लागवडीचा दिनांक आहे तर तो पीक लागवडीचा दिनांक सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पीक लागवडीचा दिनांक सिलेक्ट केल्यानंतर पुढे जा असा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या पिकाचे जे फोटो आहे तर ते फोटो दोन फोटो तुम्हाला लागतील मित्रांनो. ॲक्युरेट हे फोटो लागणार आहेत म्हणून तुमच्या पिकाजवळ जाऊन तुम्हाला हे फोटो काढायचे आहे मित्रांनो. हे फोटो काढल्यानंतर तुम्हाला यशस्वीरित्या तुम्ही तुमचं ई पीक पाहणी खरीप हंगाम 2025साठी लावलेलं असेल मित्रांनो.
शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जरी तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच फॉरवर्ड करा, जेणेकरून तेही आपली घरी बसून ई पीक पाहणी करून घेतील. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.